आश्वासनं खूप दिली, मी हे करेन, मी ते करेन, मी ते करायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या आर सी गावितांनी सांगितलं की तुम्ही जे करायचा प्रयत्न केलेला आहे ते चूक आहे, जे खरं आहे ते करायचा प्रयत्न तुम्ही करा, आम्ही सांगतो त्या पद्धतीनं. आणि ते डॉक्टर विजयकुमार गावितांना ऐकावं लागलं, कारण ते पहिल्यांदाच त्यांना तो प्रश्न कळालेला होता की वैयक्तिक वन हक्काचा प्रश्न असेल, सामूहिक हक्काचा प्रश्न असेल वगैरे. आणि या निमित्तानं दुष्काळाच्या प्रश्नावर चर्चा झाली. दुष्काळग्रस्तांचा मी त्यांना सरळ म्हणालो की साहेब, तुम्ही फक्त तुमचा मतदारसंघ जो आहे तो दुष्काळी जाहीर करून घेतला आणि आमचा शेजारचे जे तालुके आहेत ते सोडून दिलेले आहेत, तर एवढा स्वार्थीपणा आपण करू नका. जे वस्तुनिष्ठ आहे त्या पद्धतीनं दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये चोवीस जिल्हे दुष्काळग्रस्त आहेत, असं असताना केवळ चाळीस तालुके जे आमदारांचे तालुके आहेत, सत्ताधारी आमदारांचे, ते दुष्काळग्रस्त जाहीर करणं ह्याच्यात कोणता न्याय आहे हा प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्न दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचा असो, प्रश्न कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा असो, कांद्याच्या प्रश्नावर एकोणीसशे ब्याऐंशी साली साहेब याच ठिकाणी चांदवडमध्ये चांदवड, निफाड, येवला, नंतर सटाणा या ठिकाणी आम्ही त्यावेळेस सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो आणि शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष, नाशिकचे अध्यक्ष चंद्रकांत गुरव आणि स्मिताताई गुरव वगैरे आम्ही सगळेजण बरोबर काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की कांद्याचे भाव कोसळत आहेत आणि शेतकरी मात्र लढा लढून थकलेला आहे. त्यावेळेस महाराष्ट्रात नव्हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदा कांदा उत्पादक शेतकऱ्याचा मुलगा रस्त्यावरती आला आणि आम्ही कॉलेजेस बंद पाडून मुलांना रस्त्यावरती आणलं आणि रस्त्यावरती आम्ही मोर्चे काढले. या ठिकाणी म्हणजे सटाण्यापासून, चांदवडपासून निफाड, लासलगाव, सिन्नर पर्यंत कांद्याचे जे मार्केट नांदगाव असेल, मनमाड असेल, त्या ठिकाणी आम्ही शेतकरी विद्यार्थ्यांचे मोर्चे काढले. आणि नंतर शरद जोशी साहेब त्यावेळेपर्यंत असं म्हणत होते की तात्पुरती अवस्था आहे, कांद्याचे भाव कोसळत आहेत, कारण पाकिस्तानचा कांदा हा भारताच्या कांद्याच्या आधी अरब देशांमध्ये पोहोचलेला होता आणि म्हणून भारतीय कांद्याची मागणी घटलेली होती. नाफेडने जी आधी जाऊन नोंदणी करायला पाहिजे होती ती केलेली नव्हती, म्हणून कांद्याचे भाव, भारतीय कांद्याचे भाव कोसळत आहेत, तर ही तात्पुरती स्टेज असं त्यांचं मत होतं. पण शेतकरी उठाव करत होते, विशेषतः विद्यार्थी आघाडीवर होते. आणि मग त्याच्यानंतर भास्करराव बोरावके साहेबांना शरद जोशी साहेबांनी पाठवलं आणि लासलगावच्या मार्केटमध्ये भास्करराव बोरावके साहेब उपोषणाला बसले. विद्यार्थ्यांनी त्याही ठिकाणी लासलगाव मार्केटमध्ये विद्यार्थ्यांचा मोर्चा घेऊन भास्करराव बोरावके यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला होता. सहा दिवसाचं उपोषण झाल्यानंतर मग कांद्याचं मार्केट स्थिर झालेलं होतं आणि कांद्याचे भाव वाढले होते. पण हे नेहमीच चालू आहे आणि विशेषतः मोदी सरकारच्या काळामध्ये डाळी असो, सोयाबीन असो किंवा कांदा असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला हाच अनुभव आलेला आहे की आर्या आयात निर्यात धोरणाचा हत्यारासारखा शेतकरी विरोधी वापर करण्यात आलेला आहे. मोदी सरकारनं दिलेली आश्वासनं तर पाळलीच नाही. एमएसपी गॅरंटी कायदा करू असं दोन लाख शेतकऱ्यांसमोर दिल्लीचं किसान आंदोलन संपवताना त्यांनी सांगितलं. तेरा महिने ते शेतकरी आंदोलन चाललं. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी चार वेळा आम्ही आता म्हणजे पंधरा पंधरा दिवस, तीन तीन आठवडे आम्ही पाच पाचशे लोक त्या ठिकाणी गेलेलो होतो. कोरोना असताना गेलेले लोक आम्ही आहोत, बरोबर आहे? आणि कोरोनाचा कालखंड, रेल्वे बंद, आम्ही वर्गणी करून आमच्या गाड्या करून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि थंडी येऊन वाऱ्यामध्ये पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांना पाठिंबा दिलेले आम्ही लोक आहोत. आम्ही नेहमीच सांगतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे, बिरसा मुंडाचे, तंट्या मामाचे वारसदार आहोत. आम्ही लढेंगे जीतेंगे हा आमचा नारा आहे आणि म्हणून आम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलो आणि आम्ही सांगत राहिलो की आत्महत्या करू नका. या देशामध्ये फक्त आदिवासी शेतकरी आहे जो आत्महत्या करत नाही, बाकी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे. आणि म्हणून आम्ही इतर बहुजन समाजाला सांगतो आहोत की जरा आमच्यापासून पण आपण शिकलं पाहिजे आणि आत्महत्या करण्याऐवजी लढायला उतरलं पाहिजे. आणि हीच वेळ आहे. या वेळेत आज आपण जर या शेतकरी प्रश्नांच्या संदर्भामध्ये लढलो नाही तर आपल्याला आपापसात जातीच्या धर्माच्या नावावर लढून मारण्याचं कारस्थान हे ब्राह्मणी भांडवली भाजप सरकारनं केलेलं आहे. त्यांनी दिल्लीपासून दिल्लीपर्यंत जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं कारस्थान केलेलं आहे. आणि म्हणून मणिपूरमध्ये कुकी विरुद्ध मैतेई आदिवासींमध्ये भांडणं लावलेले, मैतेई धनगर धनगरांसारखी जात आहे मैतेई, आणि त्यांच्यामध्ये आणि कुकी आदिवासींमध्ये भांडणं लावले. महाराष्ट्रामध्ये धनगर विरुद्ध आदिवासी अशा पद्धतीचं चाललंय, मराठा विरुद्ध ओबीसी चाललेलं आहे. या प्रश्नांमध्ये लोकांना गुंतवून ठेवायचं आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव पाडायचे, कामगारांचे कामगारांना संरक्षण देणारे कायदे रद्द करायचे, शेतकऱ्यांना सवलती बंद करायच्या, या पद्धतीचं कारस्थान हे या महाराष्ट्राच्या तिघाही सरकारनं आणि केंद्रातल्या मोदी शहा सरकारनं आखलेलं आहे. तेव्हा या सरकारच्या हुकुमशाहीला, या सरकारच्या दंगलखोर आणि माणसा माणसामध्ये भांडण लावणाऱ्या कारस्थानांना तोंड देण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आम्ही सत्य की जय होचा नारा देत निघालेलो आहोत. आपण आम्हाला पाठिंबा दिला, आम्हाला समर्थन दिलं, आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल आम्ही सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण शेतकरी सभेच्या वतीनं आपले आभार मानतो आणि या पुढच्या काळातही आपण आम्हाला सहकार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सत्य की जय हो, लाल सलाम. यानंतर.